महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात असलेल्या सप्तशृंगी गडावर काल रामनवमीपासून चैत्र यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. परंतु सुरुवातीलाच सप्तशृंगी शिखरावर कीर्ती ध्वज लावण्यासंदर्भात खानदेशातील एका वृत्तपत्रात सप्तशृंगी गडावर कीर्तिध्वज लावण्याचा मान शिरपूरकरांना मिळाला अशा स्वरूपाची बातमी आज सकाळी प्रसारित प्रसारित झाल्याने सप्तशृंगी गड परिसरासह कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी सप्तशृंगी गड ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ बैठक बोलवत कळवण तहसीलदारांना याबाबत पत्र देऊन अफवा पसरवणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिलेल्या पत्रात म्हणण्यात आले आहे की वृत्तपत्रात प्रसिद्ध केलेली माहिती ही पूर्णपणे चुकीची असून आणि दिशाभूल करणारी आहे. पाचशे वर्षाचे ध्वज लावण्याची परंपरा असून त्याचा मान हा सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेल्या दरेगाव येथील गवळी कुटुंबियांना दिला जातो. म्हणून खानदेशातील या बातमीने तालुक्यातील नागरिकांची दिशाभूल झाली असून या बातमीवर प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत प्रबंधभूमीने कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्याशी देखील संपर्क केला असता त्यांनी सांगितले की परंपरेनुसार दरवर्षी दिला जाणारा मान हा गवळी कुटुंबियांचा असून यापुढेही तो त्यांनाच दिला जाईल. म्हणून चुकीच्या अफवा कोणीही पसरवू नयेत आणि यात्रोत्सवास कुणीही गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. याबाबत सप्तशृंगी गड ग्रामपंचायतचे सदस्य राजेश गवळी यांच्याशी प्रबंधभूमीने थेट संवाद साधून अधिक माहिती घेतली. पाहुयात सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या कळवणची सप्तशृंगी कळवण तालुक्यातील आणि त्या सप्तशृंगीचा यात्रोत्सव चैत्र यात्रोत्सव काल रामनवमीपासून धुमधडाक्यात सुरू झालेला आहे. परंतु आपण जर बघितलं तर आज सकाळी खानदेशातील एका वृत्तपत्राने वृत्तपत्रामध्ये सप्तशृंगी गडावर जो कीर्तिध्वज लावला जातो तो त्याचा जो मान आहे तो शिरपूरकरांचा आहे. या बातमीने एकंदरीत कळवण तालुक्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे आणि त्या बातमीच्या अनुषंगाने कळवण तालुक्यामध्ये आणि सप्तशृंगी गडावरील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यामध्ये वातावरण जे आहे ते दूषित झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपण सप्तशृंगी गडावरील जे ग ग्रामपंचायत सदस्य असतील, जी सरपंच असतील, त्यांनी या ही बातमी प्रसारित होतात तातडीने प्रशासना कळवण प्रशासनाकडे धाव घेतलेली आहे आणि एकंदरीत एक पत्रक जारी करून आणि कारवाईची मागणी केलेली आहे. आणि त्याच गडावरील सप्तशृंगी गडावरील ग्रामपंचायत सदस्य राजेश भाऊ गवळे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की ही परंपरा कशी आहे आणि या बातमीने कि या बातमीमध्ये कितपत सत्य आहे आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत. राजेश भाऊ, खरं तर या बातमी सकाळी ही बातमी प्रसारित झाल्यापासून कळवण तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे. काय सांगाल, खरी परंपरा कितपत त्यामध्ये कितपत सत्य आहे, काय सांगाल?
आप आम्ही जोपर्यंत आजपर्यंत बघ बघत आलो आहे की जो झेंडा लावण्याचा मान आहे दरेगावच्या गवळी परिवाराकडे आहे, आजपर्यंत ते शंभर वर्षापासून आम्ही बघत आहे तेच झेंडा लावत आहे. आणि आता काल आज आज आम्ही बघितलं वृत्तपत्रामध्ये की जय माता दी ग्रुप कुठला शिरपूरचा आहे, त्यांनी असंच पेपरामध्ये बातमी दिली की आम्ही आम्हाला मान मिळाला आहे ध्वज लावण्याचा, हा चुकीचा आहे. हे चुकीचं दिशाभूल करून आमची गावाची भाविकांची दिशाभूल करत आहे. आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना, पोलीस निरीक्षक साहेबांना पत्र दिलं आहे की याच्यावर कडक कारवाई होईल, अन्यथा नाही तर आम्हीच त्याच्यावरती काही कडक धोरण करून चुकीचा मॅसेज भाविकांनी पसरू नये, अन्यथा आम्ही स्वतःच काहीतरी कायदा हातात घेऊन या गोष्टीवर शासनाने निर्बंध लावा आणि अशा खोट्या बातम्या पसरव करू नये. मी आपल्यामार्फत मी विनंती करत आहे.
राजेश भाऊ, मागच्या वर्षी देखील चैत्रोत्सव काळामध्ये अशाच वावड्या उठवल्या गेल्या, असेच खोटे मेसेज पसरवले गेले. त्या संदर्भात देखील तेव्हा पण आपण काही पावलं उचलण्यासाठी सांगितलं असेल, परंतु प्रशासनाने ती दखल घेतलेली नाही का, काय वाटतं मला?
नाही, मागेही आम्ही मागच्या वर्षी तसंच झालं होतं, तेव्हाही अशीच दिशाभूल केली आहे. ध्वज आहे, जय माताजी ग्रुप आहे शिरपूरचा, हे लावतात, या खोट्या गोष्टी होत्या. आम्ही ध्वज हा दरेगावचे गवळी परिवारच लावतात. आणि माझं आपल्यातर्फे आव्हान करतो भाविकांना, ग्रामस्थांना की पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांना की या सर्व खोट्या गोष्टी आहे. जो मान दरेगावचे गवळी परिवार इतक्या वर्षापासून लावत आहे, इथून पुढे तेच लावतील, या खोट्या गोष्टी कोणी विश्वास ठेवू नये. आपल्यामार्फत मी परत एकदा विनंती करत शासनाला की याच्यावर कुठेतरी या खोट्या अफवेवर कोणी विश्वास ठेवू नये, काही निर्बंध लावावे.
आता येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये तो कीर्तिध्वज लावला जाईल. ग्रामपंचायत प्रशासन म्हणा किंवा ट्रस्ट प्रशासन या यांनी दोघांनी मिळून त्या गवळी परिवारांची भेट घेऊन ही ही जे या ज्या वावड्या उठवल्या जातात त्या संदर्भात आपण त्यांची चर्चा करणार.
हो, नक्कीच. मागेही ते आम्हाला भेटले होते, आम्ही तसंच हे केलं की अशा गोष्टी होऊ नये, पण प्रशासन कुठली दखल घेत नाही, ते आम्हाला दुःख आहे. हे असं असंच चालू राहिले तर कसं काय होईल सांगा बरं तुम्ही. म्हणून आम्ही त्यांनाही सांगितलं हा मान पण तुमचाच आहे, तुम्ही याची काळजी करू. तेही घाबरून गेले, त्यांचे आम्हाला फोन आले होते दरेगाव परिवाराचे की असं काय आहे बुवा. मग आम्ही आता यावेळेस ठीक आहे, आता त्या आम्ही प्रशासन दखल न घेतल्यास आम्ही स्वतः मग त्या ग्रुपवर काय करायचं काय आम्ही आपण कारवाई करायचं. आम्ही
तुम्ही स्थानिक आहात त्या ठिकाणी, तुमचा तुमचे आजी आजोबा असतील, वडील, म्हणजे पूर्वीपासून परंपरा चालू आलेली असेल, ते आतापर्यंत किती वर्षाचा इतिहास सांगितला जातो?
पाचशे आमचे आजी आजोबा पंजोबा तेव्हा आम्हाला इतिहास माहिती आहे. आमचे आजी आजोबा म्हणतात पाचशे वर्षाची परंपरा आहे. त्याच्या काळात त्याचा अनादी काळ हा दहा हजार वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे आई भगवतीचा जो आता तुम्ही नवीन रूप बघितलं असेल त्याच्यामध्ये उल्लेख आहे काशीच्या पुस्त काशीचे जे महाराज आहे त्या पुस्तकात उल्लेख सप्तशृंगी नाव हे दहा हजार वर्षापूर्वीचं आहे. मग हा इतिहास दहा हजार वर्षापूर्वीचा असेल आपण तर सांगू शकत नाही. द्वापार युग ते तर सर्व युग होऊन गेले आहे. तर आम्हाला एवढं माहिती आहे, आमच्या आजी आजोबा पंजोबाचे सांगतात पाचशे वर्षापूर्वी त्यांच्या त्यांना माहिती आहे की पाचशे वर्षाची परंपरा आहे की दरेगावचे गवळी परिवार झेंडा लावतात.
त्या बातमीमध्ये असाही उल्लेख आहे की शिरपूरची जी यात्रा येते त्या ठिकाणी ती सतरा वर्षापासून येते, सतरा वर्षापासून येत गेली. मग पूर्वीपासून जर तुम्ही पाचशे वर्षाची परंपरा जपता तर मग हे कुठंतरी त्याच्यामध्ये तथ्य
नाही नाही नाही, हे खोटं आहे सर्व, हे सब खोटं आहे. ते येतात, ते मनोभावने यावा, त्यांना आम्हाला त्यांच्या त्यांना विरोध नाही, ते पायी पायी येतात, त्यांचाही आम्हाला आदर आहे. पण त्यांना माझी तुमच्यातर्फे एवढीच विनंती करेल, त्यांनी अशा खो चुकीचे मॅसेज खोटे मॅसेज देऊ नये. त्यांनाही आम्ही मानपान देऊ, भाविक आहे ते, देवीचे भक्त आहेत ते, पण त्यांनाही आम्हाला कुठं दुखवायचं नाही, पण त्यांनी असं खोट्या मॅसेज भाविकांमध्ये देऊ नये अशी माझी आपल्या चॅनलतर्फे विनंती करतो आहे.
तहसीलदारांना तुम्ही निवेदन दिलेले आहे, त्यांच्याकडून जर दखल घेतली गेली नाही तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तुम्ही मजल माराल का?
हो दिले, नक्कीच नक्कीच जिल्हाधिकारी मदत मारू आम्ही, कारण का आमच्या गावाचा भाविकांचा श्रद्धेचा विषय आहे, हिला गालबोट लागू नये. तर मी या प्रश्नाला हेच म्हणेल की पालकमंत्री महोदयाला मी निवेदन देणार आहे की ह्या गोष्टी थांबवायला थांबवायला पाहिजे. प्रत्येक वेळेस उठला का हाच विषय होतो, चैत्र उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, हाच आम्हाला मेसेज ऐकायला भेटतो. तर मी विनंती करेन प्रशासनाला की या गोष्टी थांबवाव्या.
निश्चितच आपण जर बघितलं तर सविस्तर अशी माहिती राजेश भाऊंनी दिलेली आहे. आमचे जे वडिलोपार्जित आहेत, आई वडील असतील, आजी आजोबा पंजोबा असतील, त्यांच्या काळाच्या पहिल्यापासून या ठिकाणी तो कीर्तिध्वज लावला गेला लावला जातो. पाचशे वर्षाची परंपरा ही सांगितली जाते, परंतु ही खानदेशातली मंडळी अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या पसरवून आणि कुठंतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम करत आहेत. म्हणून प्रशासनाने त्वरित त्या गोष्टीची दखल घेऊन त्यांच्यावर का कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्यांच्याकडून जर दखल घेतली गेली नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचू आणि प्रशासनाला जाग आणू आणि हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आमचा ग्रामस्थांचा प्रतिष्ठेचा विषय या ठिकाणी येतो, म्हणून कुठेतरी हे त्वरित थांबावे आणि तालुक्यातील जनतेने देखील या ठिकाणी काळजी करण्याचं कारण नाही. ज्या ज्या परंपरेनुसार ज्यांना ध्वजा ध्वज कीर्ती ध्वज चढवण्याचा त्या ठिकाणी लावण्याचा मान आहे त्यांनाच दिला जाईल, म्हणून कुठल्याही प्रकारची काळजी कुणी करू नये. आणि या संदर्भात आपण कळवणचे तहसीलदार वारुळे साहेबांशी देखील चर्चा केली, त्यांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की या या संदर्भात जी परंपरा चालू असेल त्यानुसारच या ठिकाणी त्यांना मान दिला जाईल. कुठल्याही भूलथापांना नागरिकांनी बळी पडू नये, कळवण तालुकावासियांनी बळी पडू नये, ग्रामस्थांनी बळी पडू बळी पडू नये असं देखील आवाहन त्यांनी जनतेला केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये चैत्र यात्रा उत्सवामध्ये कशा पद्धतीने कीर्तिध्वज लावला जातो आणि परंपरेनुसार लावला जातो की काय होतं याकडे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.